Audio Jungle.
Maharashtra Kesari Prithviraj मोहोळच्या अनुपस्थितीने कुंडल कुस्ती शौकीन नाराज. कुंडल तालुका पलूस येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर विरुद्ध गौरव मछवाडा पंजाब यांच्यात झाली. यामध्ये हप्ता डावावर गौरव मछवाडा याने अकराव्या मिनिटाला हर्षद सदगीर याला हप्ते डावावर चितपट केले. या कुस्तीला पंच म्हणून संतोष वेताळ यांनी काम पाहिले. दुसऱ्या मिनिटाला हर्षलने पट घेत गौरवला खाली खेचले, पण त्याने यशस्वीपणे निघून गेला. दोन्ही पैलवानांच्यात बराच वेळ खडाखडी सुरू होती, पण प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी ही कुस्ती झाली. यानंतर माऊली जमदाडे विरुद्ध प्रिन्स कोहली यांच्यात झालेली कुस्तीत चौथ्या मिनिटाला प्रिन्स कोहलीने माऊलीवरती घिस्सा डावावर विजय मिळवला. या कुस्तीला पंच म्हणून मेहबूब शेख यांनी काम पाहिले. महेंद्र गायकवाड विरुद्ध प्रकाश बनकर यांच्यात झालेल्या कुस्तीत महेंद्र गायकवाड पुट्टी डावावरती दहाव्या मिनिटाला विजयी झाला. या कुस्तीला मेहबूब शेख यांनी पंच म्हणून काम पाहिले. दादा शेळके विरुद्ध लल्लू जम्मू यांच्यातील कुस्ती तीस मिनिटांनी गुणावर लावण्यात आली. दादा शेळके आक्रमक झाला आणि दुसऱ्या मिनिटाला दादा शेळके गुणांवरती विजयी झाला. या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते यांनी काम पाहिले. यासह इतर चटकदार कुस्त्यात रविराज चव्हाण विरुद्ध अभिनव नायक यांच्यातील कुस्ती प्रेक्षणीय झाली. प्रथम अभिनवने छडी टांग करत कुस्तीत रंगत आणली. हा डाव पलटवार करत एकेरी कसावरती चौथ्या मिनिटानंतर रविराज चव्हाणने कुस्ती जिंकली आणि प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. सनी मदने विरुद्ध नवीन कुमार यांच्यात कुस्ती झाली. यामध्ये सनी मदने हा घुटना डावावरती विजयी झाला. यासारख्या अनेक मोठ्या चटकदार कुस्त्या पार पडल्या. तर नुकताच झालेला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ याची प्रथम क्रमांकाची कुस्ती गौरव मछवारा विरुद्ध ठरली होती, पण तो सत्कार स्वीकारण्यात व्यस्त असल्याने महाराष्ट्र कुस्ती मैदानात ऐनवेळी येण्यास नकार दिला, अशी माहिती बाळासाहेब लाड, अध्यक्ष सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांनी दिली. यामुळे कुस्ती शौकीन नाराज झाले.